मित्रांनो, बाजार आज पुन्हा प्लसमध्ये, सलग तिसऱ्या दिवशी प्लसमध्ये बंद झालेला आहे. आज सेन्सेक्स बघू शकता, 318 अंकाची वाढ आहे, 0.42%. निफ्टी 50 हा 98 अंकांना वाढलेला आहे, तोही 0.42% आहे. निफ्टी बँक 527 अंकांना वाढलेला आहे, 1 टक्क्यापेक्षा जास्त आहे. निफ्टी मिड कॅप हाही 1 टक्क्यापेक्षा जास्त आहे, 584 अंकांनी वाढलेला आहे. त्याचबरोबर निफ्टी स्मॉल कॅप 100 इथं बघू शकता, 1.67%, 289 अंकाची वाढ निफ्टी स्मॉल कॅप 100मध्ये आहे. त्यामुळे पोर्टफोलिओ आज चांगला वाढला होता. तुमचाही पोर्टफोलिओ चांगला प्लस झाला असेल, माझाही पोर्टफोलिओ चांगला प्लस आहे. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता पोर्टफोलिओ किती प्लस आहे. तर इथं बघू शकता, गुड ग्लोबल संकेतानुसार बाजारात सलग तिसऱ्या दिवशी तेजी पाहायला मिळत आहे. निफ्टीने जवळपास 100 अंकाची वाढ करून 23,300चा टप्पा पार केला आहे. बँक निफ्टीमध्येही वाढ झाली आहे. मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये वाढ दिसून येत आहे आणि चांगल्या Q3 निकालानंतर HDFC life 9 टक्क्यापेक्षा जास्त वाढलेला आहे. काही दिवसाच्या घसरणीनंतर बाजार सावरला आणि आज सलग तिसऱ्या व्यवहाराच्या दिवशी मजबूत झाला आहे. जागतिक बाजारातून मिळालेल्या मजबूत संकेतामुळे 3 दिवसात तो सुमारे 1 टक्क्यांनी मजबूत झाला आहे. म्हणजे बाजार हा मागच्या 3 दिवसात जवळपास 1% वाढलेला आहे. एकूणच BSEवर सूचीबद्ध कंपन्यांच्या मार्केट कॅपमध्ये 4.54 लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. म्हणजेच गुंतवणूकदाराच्या संपत्तीत 4.54 लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. एक कमेंट बघू शकता, अभिजित पडवाल सरांनी कमेंट केलेली आहे आणि बरेच जण कमेंटही करतात की सर, तुमचा पोर्टफोलिओ एकदा रिव्ह्यू करा, म्हणजे आम्हाला कुठले शेअर पोर्टफोलिओमध्ये ठेवायचे आणि कुठले नाही ते कळेल. त्याच कमेंटवर एक कमेंट आहे, खूप वेळा सांगितलं आहे सरांना, पण सर काही दाखवायला तयार नाहीत. तर मित्रांनो, मी तुम्हाला शेअर खरेदी केल्यानंतरही दाखवत असतो आणि मी पोर्टफोलिओमध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये जे शेअर सांगत असतो त्याच शेअरची खरेदी मी केलेली आहे. म्हणजे माझ्या पोर्टफोलिओमध्ये असे काही वेगळे शेअर आहेत जे की मी तुम्हाला सांगत नाही असं बिलकुल नाही. ग्रोथ असलेल्या त्याच कंपन्या मी तुम्हाला सांगतो ज्या की माझ्या पोर्टफोलिओमध्ये आहेत. आणि माझे 4 पोर्टफोलिओ आहेत, घरच्यांच्या मेंबरचे सगळे मिळून मी 4 पोर्टफोलिओ तयार केलेले आहेत. आणि जवळपास पहिला जो पोर्टफोलिओ तयार केला आहे त्याला 4-4.5 वर्ष झालेले आहेत आणि त्याच्यानंतर हळूहळू दुसरेही पोर्टफोलिओ मी तयार केलेले आहेत. तर ते पोर्टफोलिओ जितका तुम्ही बाजाराला वेळ द्याल, 3-4 वर्ष जर झाले असतील तर तुमचाही पोर्टफोलिओ प्लसमध्ये असेल. अजून एक कमेंट ह्याच्यामध्येच असा आहे, इथं बघू शकता, तुमचा पोर्टफोलिओ पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे सर पोर्टफोलिओ ते सांगा. हे यांची कमेंट आहे, इथं नाव बघू शकता. तर तुम्ही जितका बाजाराला जास्त वेळ द्याल तितका तुमचा पोर्टफोलिओ हा प्लस राहणारच आहे. माझा पोर्टफोलिओ जे माझे 4 पोर्टफोलिओ त्याच्यामध्ये काही पोर्टफोलिओ 60% वाढले होते म्हणजे टोटलमध्ये, तर ते आता कमी झालेले आहे. तर किती कमी झाले तुम्हाला तेही दाखवतो. इथं बघू शकता, माझा एक पोर्टफोलिओ जो आहे जवळपास हा 55%च्या वर गेला होता, आज 34% आज हा पोर्टफोलिओ माझा प्लस आहे. त्याच्यानंतर दुसरा एक पोर्टफोलिओ दाखवतो, इथं बघा, हाही आज 38%च्या वर हा पोर्टफोलिओ प्लस आहे. म्हणजे तुम्ही जर बाजाराला वेळ दिला तर बाजार निश्चितच तुम्हाला चांगला परतावा देणार आहे. आणि त्याच कंपन्या मी घेतल्या, दुसऱ्या कोणत्या घेतलेल्या आहेत असं नाही. अजून तुम्हाला आता पुढे दाखवतो, इथं बघू शकता डिक्सन. मी वारंवार ही कंपनी तुम्हाला सांगत असतो, सध्या ह्याच्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी नाहीत म्हणून आपण व्हिडिओमध्ये चर्चा करत नाहीत, परंतु ही कंपनी चांगली आहे आणि अशा कंपन्याचा आपण चर्चा करत असतो. जसं की आपण इंडिगो पेंट मी तुम्हाला सांगतो आणि ती घेतलेलीही मी तुम्हाला दाखवलेली आहे. ज्योती रेजिन्स तुम्हाला सांगतो, त्याही घेतलेल्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर पोर्टफोलिओमध्ये मी काही वेगळ्या कंपन्या घेतल्या असं नाही, त्याच कंपन्या आहेत ज्या की मी तुम्हाला सांगत असतो. आता डिक्सन दाखवण्याचं कारण काय आहे, कारण तुम्ही बाजाराला जर वेळ दिला तर बाजार पैसा बनवतो. 382% वाढ डिक्सनमध्ये एकूण टोटलमध्ये झालेली आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि माझा ॲव्हरेज जे आहे 3510 आहे, तर 3510ला मी घेतलेलं नाही, तर त्याच्यावर माझी खरेदी होती. त्याच्यानंतर खाली शेअर पडला, तर तुम्हाला तेही दाखवतो की किती पडला होता. माझी 3500ला खरेदी आहे आणि ती जवळपास इथं 2021च्या नंतर इथं कुठंतरी ती खरेदी केलेली आहे ह्या लेवलमध्ये. त्याच्यानंतर शेअर वरही गेला होता, इथं बघू शकता इथपर्यंत शेअर वर गेला, पुन्हा खाली आला, म्हणजे आपण जी खरेदी केली त्याच्याहीपेक्षा खाली आलेला होता. पुन्हा मग थोडी खरेदी केली, पुन्हा तिथून वर गेला आणि मग पुन्हा 2600च्या आसपास खाली पडलेला आहे. आणि इथंही तुम्ही बघू शकता की इथून इथपर्यंत हे जवळपास 3, 3.5, 4 महिन्यापर्यंत हा शेअर तिथंच ट्रेड करत होता, 2600, 2700, 2800 असा. तर मग आता आपण वर खरेदी केलेली आहे आणि तिथून चांगला तो मायनस झालेला आहे म्हणून तो शेअर विकला का नाही, तर तुम्ही होल्ड जर केला तर पैसा तुम्ही बघू शकता, होल्ड केल्यानंतर चांगला पैसा बनलेला आहे. म्हणजे आपण जर मार्केटमध्ये टिकून राहिलो आणि ग्रोथ असलेल्या कंपन्या असतील तर पैसा निश्चित बनतो, परंतु घाबरण्याची गरज नाही. मी इथं खरेदी केली आणि मायनस झालं किंवा वाढलं म्हणून विकलं नाही, मायनस झालं म्हणून विकलं नाही, तर मी त्याच्यात ॲड करत गेलो आणि नंतर माझं 3500चं ॲव्हरेज आलेलं आहे आणि आता तिथूनही चांगला पैसा ही कंपनी मला बनवून देत आहे. त्याचबरोबर व्हीबीलही घेतलेली आहे, तीही चांगला पैसा बनवून देत आहे. फक्त टिकून राहा. ह्याच कंपन्या आहेत, दुसऱ्या कोणत्याही कंपन्या नाहीत. फक्त वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घ्या, IT घ्या, फायनान्स घ्या, केमिकल घ्या, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या ग्रीन एनर्जीच्या असतील त्या घ्या. तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कंपन्या घेतल्या तर चांगला पोर्टफोलिओ तुम्ही पण बनवू शकता. 15, 20, 25 अशा दरम्यान तुम्ही कंपन्या घेऊ शकता. पोर्टफोलिओ तुमचा किती मोठा आहे त्या हिशोबानं तो त्या कंपन्या तुम्ही घेऊ शकता. चला आजचा व्हिडिओ बघूया. आज IPO सांगणार आहे मी. पहिला IPO त्याच्यामध्ये इथं बघू शकता नाव रिखव सिक्युरिटीज, इथं नाव आहे रिखव सिक्युरिटीज. 1,37,000 अमाऊंट आहे टोटल IPOची. एक लॉट आहे 1600 शेअरचा, म्हणजे हा SME IPO आहे आणि हा 15 तारखेला ओपन झाला आहे. उद्या 17 तारखेला हा क्लोज होणार आहे आणि 20 तारखेला बेसिक अलॉटमेंट आपली होईल. म्हणजे आपल्याला IPO लागला की नाही ते आपल्याला 20 तारखेला म्हणजे सोमवारी कळेल. ह्या IPOचा GMP जर पाहिला तर 81% आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं. GMP आहे 70 रुपये, 86 रुपये IPO price आहे, 70 रुपये GMP आहे आणि दोन्ही मिळून 156ला जर लिस्ट झाला तर आपल्याला 81 टक्क्याचं प्रॉफिट होऊ शकतंय. हा एक झाला पहिला IPO. त्याच्यानंतर दुसरा एक IPO आहे, त्याचं नाव आहे काबरा ज्वेल्स. इथं नाव खाली बघू शकता तुम्ही. हा IPO SME IPO आहे, 1,28,000चा आहे. एक लॉट आहे 1000 शेअरचा, म्हणजे 1,28,000 असतील तर हा IPO आपण भरू शकतो. हा IPO काल ओपन झाला आहे 15 तारखेला, इथं बघू शकता, आणि 17 तारखेला म्हणजे उद्या क्लोज होईल आणि 20 तारखेला आपल्याला IPO लागला की नाही ते कळू शकेल. त्याच्यानंतर ह्या IPOचा GMP जर पाहिला तर 105 रुपये GMP आहे, 128 रुपये IPO price आहे. दोन्ही मिळून 233ला जर लिस्ट झाला तर आपल्याला 82 टक्क्याचे रिटर्न पहिल्याच दिवशी मिळू शकतात. तर हे झाले दोन IPO. आता एक छोटा IPO आहे, इथं बघू शकता तुम्ही, स्टॅलियॉन नाव आहे. नाव वाचण्यात थोडंसं मागं पुढं होऊ शकतंय. 14,850 रुपयाचा हा IPO आहे, म्हणजे छोटा IPO आहे आणि एक लॉट आहे 165 शेअरचा. आणि हा IPO 16 तारखेला म्हणजे आज ओपन झालेला आहे. 20 तारखेला हा क्लोज होईल आणि 21 तारखेला आपल्याला IPO लागला की नाही ते समजेल. ह्या IPOचा सध्याची GMP जर बघितलं तर आज ओपन झाला, इथे बघू शकता, 90 रुपये IPO price आहे, GMP 48 रुपये आणि 53 टक्क्याचा आपल्याला लिस्टिंग गेन भेटू शकतो. म्हणजे 53% प्रॉफिट आपल्याला पहिल्या दिवशी होऊ शकते जर ह्या GMPवर तो लिस्ट झाला तर. परंतु अजून क्लोजिंगला 2-3 दिवस आहे, तर तोपर्यंत IPOचा GMP हा कमी किंवा जास्त होऊ शकतो. तर हे लक्षात ठेवा, शेवटच्या दिवशी IPO भरायचा की नाही त्यावरून ते ठरवता येईल. 50% किंवा त्याच्या आसपास असेल किंवा त्याच्या पुढं असेल तर आपण IPO भरला तर आपला फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सध्या मार्केट पडलेले आहे, बऱ्याच कंपन्या चांगल्या लेवलमध्ये खाली आपल्याला मिळत आहेत, डिस्काउंटमध्ये मिळत आहेत. तर कोणत्याही कंपन्या ज्या की फंडामेंटल स्ट्रॉंग आहेत अशा कोणत्याही कंपन्या तुम्ही पोर्टफोलिओमध्ये घेतल्यात. काल आपण इन्फ्रा आणि रेल्वेच्या पाहिलं होतं, तर आज रेल्वे आणि इन्फ्रा दोन्ही चांगले वाढ आज तुम्हाला पाहायला मिळाली असेल, तुम्ही बघितलं असेल तर इन्फ्रा आणि रेल्वेचे जे शेअर होते ते चांगले वाढलेले आहेत. तर मी पोर्टफोलिओमध्ये जे सांगतो त्याच घ्यायला पाहिजे असे नाही, तुम्ही त्याच्यावर शोधू शकता. screener.inवर जर गेले तर तुम्हाला सगळे शेअर तिथं मिळू शकतात. तर आज मी जे तुम्हाला दाखवणार आहे, दोन शेअर दाखवणार आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे, मागं हा आपण चर्चा केली होती, लिखिता इन्फ्रास्ट्रक्चर. 347वर हा आज ट्रेड करत आहे, जवळपास 7% हा इथं वाढलेला आपण आज बघू शकतो. इन्फ्राचे रेल्वेचे चांगले आज वाढ झालेली आहे.
1369 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅप छोटा आहे. पी बघू शकता 19चा, ROC 32 आणि ROE 23, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 5ची आहे, 9.89ची प्रॉफिट ग्रोथ आहे, 70%ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS इथं जर पाहिले तर EPS चांगले वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. आणि मिडियन पीचं जवळ कंपनी जवळपास ट्रेड करत असलेली बघू शकता. मिडियन पी आहे 17.8चा, म्हणजे कंपनी आपण जर खरेदी केली तर आपल्याला ना स्वस्त ना महाग अशा पद्धतीत आपल्याला ही कंपनी मिळत आहे. हिचे सेल्स जर बघितले तर मार्च 2013पासूनचे सेल्स 39 करोडचे सेल्स आहेत आणि 473 करोडपर्यंत आलेत, म्हणजे सेल्स तर चांगले वाढलेत आणि 2 करोडचं प्रॉफिट 69 करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे प्रॉफिटही चांगलं वाढलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट छोटी कंपनी असूनही आपण इथं बघू शकता डबल डिजिट आणि चांगलं पाहायला मिळतंय. इथंही गुंतवणूकदाराला 3 वर्षात 21%चा CAGR आहे आणि चालू वर्षामध्ये सुद्धा 21%चा CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर 319 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त 2 करोडचं कंपनीवर कर्ज आहे, जे की मागं त्यांनी 14 करोड 10 करोड होतं, ते कमी कमी करत सध्या फक्त 2 करोड आहे. मागच्या बारला झिरो केलं होतं. ह्या कंपनीचा जर चार्ट बघितला तर कंपनी सपोर्टला टच करून वर निघालेली आहे, 347वर ट्रेड करत आहे. हा इथं सपोर्ट घेतलेला आहे, त्याच्यानंतर इथं घेतला, आता इथंही सपोर्ट घेतला आहे. इथून कंपनी पुन्हा एक हा जो राऊंड मारला, त्याच्यानंतर हा एक छोटा राऊंड, पुन्हा एक असा मोठा किंवा छोटा राऊंड ही कंपनी मारू शकते. तर बघा, ही कंपनीसुद्धा इन्फ्रामध्ये चांगला पैसा आपल्याला बनवून देऊ शकते. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि त्याचबरोबर मार्केट कॅप कमी आहे, त्यामुळं पैसा थोडंसंही प्रॉफिट वाढलं तर आपला शेअर रॉकेट बनणार आहे. त्याच्यानंतर अजून एक कंपनी तुम्हाला दाखवतोय, ITमधली सॅकसॉफ्ट. ही पण कंपनी चांगली आहे, 203वर ही ट्रेड करत आहे, जवळपास 4% आज वाढलेली ही बघू शकतो. मागं ही कंपनी आपण चर्चा केली होती, 300च्या पुढे जाऊन ही कंपनी आलेली आहे, आज पुन्हा 200ला मिळत आहे. तर अशा कंपन्या आपण घेऊन ठेवल्या तर आपलं प्रॉफिट वाढू शकतंय. मार्केट कॅप जर बघितलं तर ही बघू शकता, मार्केट कॅप छोटा आहे, 2688, जवळपास 2700. पी बघू शकता 27चा, म्हणजे हाही महाग नाही. ROC 27 आणि ROE 21 दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 2.32ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 66%ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS चांगले वाढत असलेले आपल्याला इथून इथपर्यंत पाहायला मिळाले आहेत. मागचे 3-4 क्वार्टर हे एका लेवलमध्ये आलेले आहेत आणि 18.1 हा मीडियन पी आहे जो की इथं आहे, त्याच्यावर 25च्या पुढं कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. मागची आपण कर्जमुक्त पाहिली, ही कर्जमुक्त पाहिली. स्मॉल छोट्या मार्केट कॅपवाल्या जर कंपन्या आपण पाहत असत आणि त्या जर कर्जमुक्त मिळत असेल आणि प्रॉफिट ग्रोथ चांगली असेल तर अशा कंपन्या आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकतात.
सेल्स बघा, मार्च 2013पासूनचे 159 करोडच्या सेल्स आहेत, ज्या की 800 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट 11 करोडचं हे 97 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला इथं चांगलं पाहायला मिळते, बघू शकता. आणि गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर तेही बघा, 10 वर्षात 29 टक्क्याचा CAGR, म्हणजे डोळे झाकून या कंपनीनं 10 वर्षात 10 पटपेक्षा जास्त पैसा केला. इतका जरी बनवला तर आपला भरपूर पैसा बनणार आहे. कमीत कमी 26चा CAGR जरी कंपनीनं आपल्याला दिला तरी आपला पैसा भरपूर बनणार आहे. 5 वर्षामध्ये 58 टक्क्याचा CAGR आहे, 3 वर्षात 32 टक्क्याचा CAGR, चालू वर्षामध्ये -25 आहे, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे, कारण चालू वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही हे सरळ सरळ इथं दिसत आहे. रिझर्व्ह बघू शकता, 554 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर फक्त 53 करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट बघा, हा इथं ब्रेकडाऊन झालेला आहे. सपोर्टचा जो होता तो ब्रेकडाऊन झाला आहे आणि तिथंच आज क्लोजिंग जवळपास झालेली आहे. उद्या कदाचित इथून वर निघू शकते किंवा तिथं काही दिवस ट्रेड करून पुन्हा ती ब्रेकआउट देऊ शकते, कारण हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, हा इथं जवळपास तसा सपोर्ट घेतला आहे आणि इथं ब्रेकडाऊन झालं होतं, थोडी खाली येऊन कंपनी पुन्हा रेझिस्टन्स जो सपोर्ट होता तोच रेझिस्टन्स झालेला आहे. 202वर कंपनी ट्रेड करत आहे आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर 36 टक्क्याचं डिस्काउंट आपल्याला इथं बघायला मिळतं आहे. म्हणजे कंपनीचा टॉपपासून आपल्याला 36% कंपनी सूट कंपनीची ते आपल्याला मिळत आहे, म्हणजे डिस्काउंटवर कंपनी मिळत आहे. तर ही एक चांगली संधी आहे. छोटी कंपनी आहे, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि डिस्काउंटवर मिळत आहे, सपोर्टजवळ मिळत आहे. तर अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये, जर ITची तुमच्याकडे कंपनी नसेल तर ही ITची कंपनी चांगली आहे. त्याच्यानंतर अजून दुसरी जर तुम्हाला ITची पाहत असाल तर ITच्या बऱ्याच कंपन्या आपण चर्चा करत असतो. प्रॉफिट ग्रोथ बघायची, तुम्हाला जी आवडली प्रॉफिटनुसार किंवा प्राईजनुसार, कोणाला 1000 रुपयाची चालते, कोणाला 800ची चालते, कोणाला 100-200ची चालते, कोणाला 5000चीही चालते. आज LTTS वाढली तर ती 5000च्या पुढं ट्रेड करत आहे. तर अशा ज्या आपल्याला आवाक्यात वाटतात त्या कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या तर आपण चांगलं प्रॉफिट बाजारातून मिळू शकतो. फक्त आपल्याला चांगल्या कंपन्या म्हणजे प्रॉफिट ग्रोथ असलेल्या, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपन्या जर पोर्टफोलिओमध्ये घेऊन आपण टिकून राहिलो, वेळ दिला, जरी त्या मायनस असल्या तरीही. बऱ्याच जणांचा पोर्टफोलिओ मायनस झाला आहे म्हणून कमेंट केलेले होता की सर माझा पोर्टफोलिओ मायनस झाला आहे. घाबरायची गरज नाही. सुरुवातीला बनवल्यानंतर पोर्टफोलिओ प्लस मायनस होतच असतो. पुन्हा वेळ आपण जर वेळ दिला तर तो पुन्हा वर जाणारच आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.